सरकारने 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्याची घोषणा केल्याने जरांगे यांनी देखील सरकारला 20 तारखेपर्यंत वेळ दिली आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करण्याच्या मागणीसाठी manoj jarange यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केले आहे. जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. न्यायालयाच्या आदेशाने त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निगराणीखाली त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. सरकारने 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्याची घोषणा केल्याने जरांगे यांनी देखील सरकारला 20 तारखेपर्यंत वेळ दिली आहे. तोपर्यंत मराठा समाजाने आंदोलन करू नये असे आवाहन जरांगे यांनी केले आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, manoj jarange यांनी 10 फेब्रुवारीपासून अपळू उपोषणाला सुरुवात केली असून आज त्यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. manoj jarange यांनी 10 फेब्रुवारीपासून अन्नाचा कण देखील घेतला नाही. सुरुवातीला त्यांनी पाणी आणि उपचार घेण्यास देखील नकार दिला होता. त्यामुळे त्यांची प्रकृती खालावली असल्याचे पाहायला मिळाले. शेवटी समाजबांधव आणि काही पत्रकारांनी आग्रह केल्यानंतर जरांगे यांनी पाणी घेतले होते. मात्र तरीही प्रकृती खालावत चालल्याने चिंता वाढली होती. दरम्यान न्यायालयाने उपचार घेण्याचे आदेश दिल्यावर जरांगे यांनी उपचार घेण्यास सुरुवात केली आहे. मात्र मागील 10 दिवसात त्यांनी अन्नाचा कण देखील घेतला नाही. manoj jarange यांच्या उपोषणाची सरकार दखल घेत नसल्याने राज्यभरात मराठा समाज आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी तिसऱ्या दिवशीसुद्धा आंदोलनाची धग पाहायला मिळाली. हिंगोली जिल्ह्यातील हयातनगर फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेड परभणी महामार्ग रोखण्यात आला होता. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तब्बल 3 तास सुरू असलेल्या रास्ता रोकोमुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा झाल्याचे पाहायला मिळाले. मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करा आणि manoj jarange यांच्या उपोषणाला पाठिंबा यासाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मित्रांनो, मराठा समाजाला तात्काळ आरक्षण जाहीर करून sagesoyare kayada लागू करण्यात यावा या मागणीसाठी बीड जिल्ह्यातील लिंबा गणेश येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आरक्षणाच्या प्रश्नावरून संतप्त झालेल्या मराठा बांधवांनी अहमदनगर ते अहमदपूर रस्ता 1 तास अडवून धरला होता. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तर दुसरीकडे manoj jarange patil यांच्याबद्दल नारायण राणे यांनी जे वक्तव्य केले आहे त्याचा देखील निषेध मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.